पोहरादेवी येथे जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी महागाव येथे फराळाची व्यवस्था. रामनवमीच्या पावन मुहूर्तासाठी वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी इथे संत सेवालाल महाराज यांच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविक भक्तांना सकल बंजारा समाज महागावच्या वतीनं फराळ आणि चहाची व्यवस्था करण्यात आली होती. बंजारा समाजाचे आराध्य दैवत असलेल्या संत सेवालाल महाराज यांच्या दर्शनासाठी कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या महाराष्ट्रासह मोठ्या प्रमाणात बाहेरूनही भाविक भक्त येत असतात. याच अनुषंगानं बंजारा समाज महागावच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
रामनवमीच्या पावन मुहूर्तावर सकल बंजारा समाज मोठ्या प्रमाणात पोहरादेवी येथे जात असतो. बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या जात असलेल्या पोहरादेवी येथे संत सेवालाल महाराजाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात सकल बंजारा समाज हा पोहरादेवी येथे जात असतो. महाराष्ट्रच नव्हे तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यामधून सुद्धा मोठ्या प्रमाणात बंजारा समाज पोहरादेवी येथे जात असतो. याच अनुषंगाने समाज महागावच्या वतीने या भक्तांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आपल्यासोबत आयोजक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल दादा?
जय सेवालाल, जय श्रीराम. आमच्या येथे पोहरादेवी येथे येणाऱ्या सर्व भाविक भक्त पूर्ण भारतामधून बंजारा समाज आणि सर्व सर्व समाजाचे जे सेवालाल महाराज आणि जगदंबा माता मंदिराला मानणारा समाज आहे, सर्व पोहरादेवी येथे दर्शनासाठी जात असतात. त्यामुळे आम्ही महागाव तालुक्यातील सर्व बंजारा समाज आणि सर्व मित्रमंडळ आणि इतर समाजातील मित्रमंडळी यांनी मिळून सर्व प्रकारे इथं आम्ही त्यांना नाश्ताची एक प्रकारे व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामध्ये आमचे डॉक्टर साहेब, राठोड साहेब, आत्माराम राठोड आणि नागरगोजे साहेब या सर्व मित्रमंडळ मिळून आम्ही इथे यात्रेकरूची सेवा करीत आहे. जय सेवालाल.
तुम्ही आल्या कुठून आणि जाणार कुठे आहात?
परळीहून आला, बीड आता पोहरादेवीला चालला.
बरं, बरं, बरं. किती किती भाविक भक्त आहेत तुमच्यासोबत?
18.
18 जण. दरवर्षी जात असता का?
दरवर्षी जाता.
संत सेवालाल महाराजाच्या दर्शनासाठी, तुमचे आराध्य दैवत आहेत ते.
जय सेवालाल, जय श्रीराम. या रामनवमीच्या निमित्ताने बाहेरून येणारे भाविक भक्त, समाज भाविक भक्त याच्या उन्हाच्या दिवसामुळं, कडकड तापमानामुळे तर भक्ताची गैरसोय होऊ नये म्हणून त्याला नाश्ता आणि पाण्याची व्यवस्था आणि चहाची व्यवस्था हे ठेवलेली आहे. म्हणून भक्ताची कोणत्या प्रकारे आम्ही सर्व गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही हे कार्यक्रम ठेवलेला आहे.
गैरसोय होऊ नये.
कोणत्या गावी जायचं?
कर्नाटकेती।
हा, एवढी कधी जा रे तो?
पोहरागडेन जा रे।
पोहरागडेन जा रे तो. हा, पोहरागडेन केसर जा रे तो?
हम सामकी याडी साहेब, सेवालाल साहेब जा रे।
अच्छा, अच्छा. आप किती वर्ष जा रे तम?
हम 8-10 वर्ष ज्यादा है, 20 वर्ष कने।
अच्छा, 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 जा रे तो. तो आता ये महागाव ना तमार काही व्यवस्था वगैरे कसे काही?
हमार का हतरा आ रे, हम ओळखाण ये।
आतेर कसे काही नाश्ता?
आता।
नाश्ताची, चहाची, पाण्याची.